तर हॅलो मित्रांनो, कशा आहेस तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण चांगलेच असता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही करणार आहेत वर्तुळ आणि त्रिकोण याच्यात चॅलेंज. आणि तुम्हाला आता बजेट दाखवतो त्रिकोण मधलं, आपलं वर्तुळ मधलं एक वर्तुळ मधलं बजेट, एक चिप्स आणि दोन वीस पुडे आणि अर्धा लिटरची बॉटल आणि वीस रुपयाचं बजेटचं बोर्ड. आणि आता दाखवतो तुम्हाला पन्नास रुपयाचं बजेट. पन्नास रुपयाच्या बजे बजेटमध्ये भेटणार पंजाबी तडका, दोन चिप्स, एक फराळी, एक लिटरची पाण्याची बॉटल. आणि पूर्ण इतक्यावरच पूर्ण इतक्याच आम्हाला पूर्ण की पूर्ण दोन घंटे या त्रिकोण आणि वर्तुळमध्ये थांबायचं आहे. तर चला सुरू करा. तर गाईज, आजच्या व्हिडिओमधल्या टीम्स, एक आहे राजाची आणि माझी टीम, आणि एक आहे एक दंता आणि हर्ष. आणि आता आम्ही चौघ जणच पूर्ण पूर्ण दोन घंट्याचं चॅलेंज पूर्ण करणार. तर गाईज, आता पूर्ण बजेट आता कोणाला भेटणार हाय बजेट आणि कोणाला भेटणार लो बजेट, याच्यासाठी करणार आहेत आम्ही टॉस. तर आता तू कोणता रे एकदम? भारत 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 यायचा भारत आलाय ना. आता आमचं पाकिस्तान बघा आता कोण येत आहे. पाकिस्तान आलं, पाकिस्तान आलं म्हणजे आता आमच्या मनावर आम्ही कोणती सुद्धा जागा हे वर्तुळ नाही तर हे त्रिकोण घेऊ शकतो. तर काय आता आम्ही जिंकला टॉस आणि आता आम्ही घेणार त्रिकोण आणि याला वर्तुळ. आता त्रिकोण मध्ये यायचा पण चॅलेंज स्टार्ट झाला ना आमचा पण. आणि आता आम्ही या त्रिकोणाच्या बाहेर पूर्ण दोन घंटे निघणार नाही. आणि आता हे लढत बसले. चला भेटू थोड्या वेळानंतर. तर गाईज, आता तुम्हाला डबल एकदा आमचं बजेट दाखवतो. हे पन्नास रुपयाच्या बजेटचा बोर्ड, याचं काय काम नाही. उई. आणि आता बजेट बजेटमध्ये आम्हाला खायला काय काय भेटले, दोन चिप्स आणि एक फराळी आणि काय म्हणतात पंजाबी तडका, इतका भेटला. आणि येईल आता एकदा एकदम तर तोंड लपून बसायले. बोल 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 भाऊ बोल. तर काय द्यायला low low budget low budget भेटलंय, त्याच्यामुळे आता हे तोंड लपवायले.
माझे दुधी होती यायले.
आणि आता गाईज, आता येऊन फक्त दहा मिनिट झाले तर यायचा पहिला पुडा खोलायले, तर पण हे खोलायले. तर आता आम्ही पण आमचा पहिला पुडा खोलणार. कोणता खोला कोणता खोला राजा?
चिप्स. उल्लू बनाया, उल्लू बनाया.
चिप्स चिप्स आम्हाला दोन भेटणार आहेत, दोन भेटलेत. तर आम्ही आता याच्यामधला एक फोडणार, एक तोडून फोड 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 फोड. काय आता आम्ही एक पुडा खोलला खोलला हे चिप्स वाला एक खोलला.
पाणी पिऊन टाकू नको हा.
आणि हे किती खोलले असतात पूर्ण की पूर्ण दोन पुडे खोलले आणि पाणी सुद्धा प्यायलेत.
नाही. हर्षद पी रे तू पण. चल पी. ये जोर लावून पी दे.
म्हणजे येईल पूर्ण दोन घंटे थांबायसाठी पाणी पण आणि खायचं पण कमी पडणार आहे.
मला खोय का ओढू पितो. जा मग मला पाणी पितो.
या दोन पुडे खोललेत पण आहे ना. आणि आता पुड्यासाठी भांडणं चालले ते भांडणं चालले ते हे जे अंगा भांडा आहे हिचे जबरदस्त जबरदस्त भांडणं चालले.
ए दादा पाय दे. अंगावर पाणी टाकायले.
आणि आता आम्ही आमचा पुडा खोलला, आता हेच पुडा आम्ही खात बसणार आहे.
जाऊ जाऊ.
तर काय आता याच्यासाठी अजून एक मुसीबत उभी झाली.
आमचं एखादं स्वच्छ
तर गाईज बघा आम्ही फक्त एकच पुडा, हे बघा एकच चिप्सचा पुडा खोलला हो, आणि ना दोन दोन व्हीलचे पुडे, दोन दोन व्हीलचे पुडे खोलले. इकडं प- पकड, शे, दोन दोन व्हील, दोन दोन व्हीलचे पुडे खोलले. तर अजून याच्यासाठी मुसीबत आहे. तर काय ही एकदम म्हणजे चुतियापंती करायला ये ना पूर्ण दुसरा पुडा, आपला तिसरा पुडा, हे इथं दोन पुडे, दोन पुड्याचे, दोन पुड्याचे कापड, कापड, कापड इथं आहे.
मग खोलून घे.
त्यानंतर हे तिसरा पुडा पण खोलला. आता पूर्ण अजून येऊन येऊन अर्धा घंटा पण नाही झाला आणि ना तिन्ही पुढे संपवायच्या मागे लागले ते.
फाडू का?
आता आणि आता तर याच्यासाठी खूपच जास्त अवघड आहे आता हे चॅलेंज करणं. तर काय तिथं कॅमेरामॅन आणि हे हे त्याचा एक मित्र इथं आहे ना, आम्ही पुढे इथं ठेवलेत ना, घेऊ घेऊ पडू लागल ते. तर हे इथं लढायले फक्त याला पुढे नाही दिले म्हणून, पुढे दिले नाही म्हणून इथं लढायले ते. तर काय ते एक नंबरचे चाटू चाटू खायले ते पुढे, चाटू चाटू. पुडा पुडा पण इथं संपला. आणि पाणी एक एकदम तर पाण्याची बॉटल बघू किती राहिले. तर पाणी बघ, पाणी बघ इतकं सक राहिलं असं नाही, जरासकच पाणी राहिले.
पाऊन थ्री क्वार्टर.
आणि आता तर याच्यासाठी लयच जास्त अवघड झालं. एक तर गेलं अर्धा लिटरची पाण्याची बॉटल आणि वरून तीनच पुढे देल ते. याचं बजेट पण कमी, जागा कमी आणि आम्हाला फुलं जास्त पेस आहे, पायाला बुवा तर झोपता पण येते. आणि आता याच्यासाठी अजून मुसीबत झाली, पाणी सुद्धा कमी करतच राहिले. हे बघा एका एका एक एका एक पाणी पित.
पाण्यासाठी भांडण करत.
यायच्या दोन मिनिटापूर्वी फक्त पाण्यासाठी पाण्यासाठी भांडणं चालू लागल ते. आणि आमच्याकडे पूर्ण की पूर्ण आम्ही फक्त एक वेपर्स खाल्ला आणि इतकं पाणी राहिलं आमच्याकडे. बघा इतकं पाणी पण राहिले, वरून तीन पुढे राहिले, एक दोन तीन, तीन पुढे पण राहिले. तर आमच्यासाठी काहीच अवघड नाही, दोन घंटे काढणं, पण याच्यासाठी लयच जास्त अवघड झाले. ते तिथं पक- कापडा कापडा पण ठेवले तर नाही तर असं कसं आता झोपायला पण सुद्धा जागा नाही ना. हर्षाच्या मांडीवर झोपले ते इतकं सगळं, त्याच्यात पहिल्यांदाच जीव नाही.
पाणी माझा
तर काहीच पाण्याची याला लगेच मजाक केला, हर्षल लगेच मजाक केला.
पाण्याची संपला.
सगळं की सगळं पाणी ना एक घंटाचं एक एक घंटा एकदम त्याचा चकात जास्त पाणी पिऊन घेतलं सगळं.
बेटे पाणी इसरून दे तुला, पाणी इसरून
आणि आता तर याच्यासाठी लय जास्त अवघड झालंय पाणी.
इतकं
तर काय आम्ही तुमच्यासाठी इतके इतके असे चॅलेंज करत राहतो, तुम्ही तरी तुम्ही सगळेजण सबस्क्राईब करत नाही. आणि आता पहिले बघा राजा भाऊ पण काय म्हणताय.
ए दंत्या बे.
आम्ही तुमच्यासाठी इतके छान छान व्हिडिओ टाकतो यूट्यूबवर. तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये क कमेंट करा कमेंट करा आणि आम्ही असेच व्हिडिओ पुढे टाकत राहणार.
तर काय आता रेग्युलर आपल्या चॅनलवर व्हिडिओ सुद्धा येणार आहेत आणि तुम्ही सगळेजण ते व्हिडिओ सुद्धा बघा आणि लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा.
मला खूप भूक लागलेली आहे, मात्र यांच्याकडं अ, एकही वेपर्स नाही. इतकंच पाणी राहिलेले ते- त्याच्यावर हे दोन घंटे
तर हॅलो गाईज, तर काय तुम्ही बघू शकता आता याची हालत पूर्ण की पूर्ण तिन्ही वेपर्स खाऊन आता कसे बसले. आणि येऊन आहे ना, येऊन अर्धा घंटापर्यंत नाही झाला की याने चक वेपर्स संपवले. आणि आमच्याकडे अजून सुद्धा एक दोन तीन वेपर्स आहेत, तीन तीन वेफर्स आहेत, त्याच्यामधला एक फोल्ड आम्ही. आणि आता याच्याकडे खायला काहीच नाही, फक्त आता पाण्याची बॉटल थांब, पाण्याची बॉटल मॅम म्हणून इतकीच आहे का ना, इतकीच आहे काय पाण्याची बॉटल, इतकं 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 पाणी राहिलं.
हे हलके द्या, पाणी काढायला. आता तुमचा आम्हाला सांगू दे.
तर काय याचं पाणी पण सांडलं माझ्यामुळं. आणि आता तर याचं अजूनच अवघड करून तुला याचं चॅलेंज.
पाणी पण संपलेलं आहे. एक कसे करत आहेत पाण्यासाठी
आता काय नाही, एक एक घोट प्यायले ते.
ते बघा.
आणि हर्ष हर्षन चकत जास्त पाणी पिऊन घेतलं, याला याच्यासाठी काहीच नाही ठेवलं. आता तरी हे दोघं जण मरणार आहेत आम्ही.
आमच्याकडे अजूनही बॉटल टच भरून आहे आणि दोन दोन वेपर्स पण आहेत. हे बघा आता काय करतील.
तर काय झालं, आपण आम्ही एक घंटा आणि अर्धा तास इथं काढला. आणि आता दोघा आमच्या दोघांकडे पण खायला काहीच नाही, आम्ही आमचे पुढे संपून टाकले, त्याचे संपले. आता पाण्यामध्ये फतकाच फतका, इतकं इतकं सकच इतकंच पाणी राहिले, इतकं इतकं पाणी राहिले. आता इतकंच आम्हाला अर्धा तास पण इथं काढायचा आहे. तर आता चॅलेंज संपण्यामध्ये अर्धा तास बाकी म्हणलं, अजून खूपच जास्त वेळ इथं थांबायचा आपण. तर भेटूया थोडंसं अर्ध्या घंट्यानंतर. तर काय याच्याकडे तर कथा आता प्यायला सुद्धा पाणी नाही, पण आमच्याकडे भलतंच पाणी प्यायला एकदा.
पाणी होतं, आता नाही. ये देखो खुल्ली बॉटल.
अरे
ए पाणी की हे नाही, कट कर कट कर अरे
अरे चकच पाणी पिऊन. तर काय जे एकदम खूपच जास्त आनंदाची गोष्ट आहे, हे जे एकदम ते हे चॅलेंज आहे ना तोडलं, हे इथं जे वर्तुळ होतं त्याच्या बाहेर निघलं, आता दिसत नसेल कारण की यानं खूपच जास्त उड्या मारू मारू गिरू सगळं ते वर्तुळ तोडलं. आणि आता आता याचं चॅलेंज सुटलं म्हणलं की आमचं सुद्धा चॅलेंज खतम झालं. आणि आता आमचं चॅलेंज खतम झालं. दन एकदम तर भाऊ तुम्हाला असं म्हणायचं चॅलेंज सुटलं त्याच्यामुळं
बरं झालं चालू सुटलं. बोला करून खूप जोरात संडास आली आहे.
हे तर गेलं हगायला. आता तुम्ही पण आमचे चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि कॉमेंट मारून टाका. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये डबल एक नवीन टॉक.
सायकल घेऊन सायकल घेऊन जा.
येईना जाऊ दे, काय नसतं